शेतकरी मित्रांनो, आज आपण धरणगाव तालुक्यातील साळव्या या गावी आलेलो आहेत. इथले कौतिक कृष्णा ढाके यांच्या शेतात आलेलो आहे. जवळपास त्यांनी 15 एकर लागवड केलेली सुळबाबूळची, तुम्ही पाहू शकतात. या ठिकाणी त्यांनी कपाशीमध्ये लागवड केलेली आहे. 8x2वर त्यांची लागवड आहे. पाऊस नसल्यामुळे अजूनही पीक पाहिजे त्या जोमाने वाढत नाही. कपाशी पाऊस पडला तर अतिशय जोमाने जाईल. जवळपास 10 जूनला आपण ही लागवड केली होती. इथे कपाशीमध्ये लागवड केलेली त्यांनी 8x2. जमीन पाहू शकता, अतिशय खडकाळ अशी जमीन आहे. जवळपास 2 महिन्यामध्ये 2 ते 2 फुटापर्यंत जवळपास हाईट झालेली आहे त्याची. जमीन तुम्ही पाहू शकता, अतिशय मुरमाळ अशी जमीन आहे. हे कपाशीचं पीक जवळपास 15 एकर त्यांनी इथे लागवड केलेलं आहे. तुम्ही धरणगाववरनं चोपड्याकडे जात असताना चोपड्या साळव्या निशाण्या फाट्यावर दोघी बाजूने त्यांचे प्लॉट तुम्ही बघू शकतात. कधी तुम्ही चोपडा जात असाल किंवा चोपड्यावरनं धरणगाव येत असाल तर अतिशय चांगला असा प्लॉट बसवलेला आहे. हे तुम्ही पाहू शकता, त्यांनी विरळणी करून घेतलेली आहे. हे विरळणी केलेलं आहे त्यांनी, सिंगल झाड ठेवलेलं आहे. ही कपाशी सुळबाबूळ, कपाशी सुळबाबूळ, कपाशी सुळबाबूळ एक सारखा असा प्लॉट बसवलेला आहे. हे पाहू शकता, शेतकऱ्याने खतही टाकलेलं आहे, DAP दिलेलं आहे त्यांनी. अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. कौतिक काकांचा सोयाबीनमधला सुळबाबूळचा प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकतात. पावसाची नितांत गरज आहे. त्यांनी अजून विरळणी केलेली नाही आहे पाऊस नसल्यामुळे. पाऊस पडल्यावर विरळणी करणार आहेत ते. त्यांचा सोयाबीनही पाहू शकतात, अतिशय सुंदर असं सोयाबीनही बसवलेलं आहे त्यांनी. समोर आहे तुम्हाला जे वाहन दिसत आहे तो चोपडा धरणगाव रस्ता आहे.
तुम्ही कधी धरणगावरून चोपड्याला जात असाल किंवा चोपड्यावरून धरणगाव येत असाल तर तुम्ही या प्लॉटला भेट देऊ शकता. एक महिन्यात तुम्हाला तो रस्त्यावरूनच दिसायला लागून जाईल. सध्या सोयाबीन इथे, तिकडच्या बाजूने कपाशी आहे. कौतिक काकाही आपल्यासोबत आलेले आहेत. नमस्कार काका.
नमस्कार.
कसं वाटतंय सुळबाबूळ लावून?
ठीक आहे, छान वाटत आहे.
पारंपरिक पद्धतीने तुम्ही शेती करत होते, त्या शेतीमध्ये तुम्ही सुळबाबूळकडे वळाले, तर आमच्या शेतकऱ्यांना थोडक्यात सांगा की तुम्ही या शेतीकडे का वळाले आणि तुमचं वय काय तेही सांगा.
काय आहे, शेती आजकाल परवडत नाही, मजूर मिळत नाही.
हम्म, हम्म.
आणि समजा मिळाले, समजा तो केलं तर सरकार त्याला भाव देत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे जेवढं आपण उत्पन्न काढावं तेवढं खर्चातच जातं. आणि आता माझे वय 74 आहे.
हम्म, हम्म.
माझे मुलं नोकरीला आहे.
हम्म, हम्म.
ते इथं शेती करायला काही येणार नाही.
हम्म, हम्म.
मग हे 15-20 वर्ष चालणारं पीक हे आहे झाडं, तर ते बिना खर्ची त्याचं उत्पन्न येणार आहे आणि मजुरांची तेवढी आवश्यकता नाही भासणार, म्हणून याच्याकडे मी वळलो आहे.
हम्म. बरोबर. खतं कुठली दिली तुम्ही?
खतं DAP दिलं आहे आणि एखाद्या दुसऱ्या शेतामध्ये 10-26 दिलेलं आहे.
हम्म, हम्म. 10-26.
बिगोटी एक थैली.
बिगोटी एक थैली दिलेली आहे. तर मित्रांनो, हे कौतिक कृष्णा ढाके आहेत आपले साळव्याचे, अतिशय चांगले शेतकरी आहेत, पुढारलेले शेतकरी आहेत.
पहिला डोस.
कायम सहकार्य असतं त्यांचं, लोकांना व्यवस्थित मार्गदर्शनही करत असतात. तुम्ही कधी त्यांना भेट द्या, त्यांचा नंबरही मी तुम्हाला खाली याच्यामध्ये देतो. तुम्ही कधी त्यांच्या प्लॉटला भेट द्या, त्यांच्याशी चर्चा करू शकतात. धन्यवाद काका.